बऱ्याच दिवसापासून हेअरकट करायचं होतं, यांना माहिती होतं, त्याच्यामुळे हे शेविंगला जाणार तर मला म्हटले चल तुला पण मी पार्लरला सोडतो, कारण यांचं सलॉन जे आहे जेंट्स ते वरच्या फ्लोअरला होतं आणि लेडीज पार्लर जे खालच्या फ्लोअरला होतं, हे त्यांना माहिती होतं. त्याच्यामुळे ते म्हटले चला दोघांचंही काम सोबतच होऊन जाईल. मग तिथे गेल्यानंतर मी फर्स्ट टाईम या सलॉनमध्ये आले होते, बट तिथे गेल्यानंतर मॅडम नव्हत्या, त्यांना कॉल केला, मग त्या यायला त्यांना थोडासा वेळ लागणार होता, तोपर्यंत मी त्यांचा वेट केला. आणि माझ्या हेअरवर ऑलरेडी एक ट्रीटमेंट झालेली होती 5-6 महिन्यांपूर्वी स्ट्रेटनिंगची, सो त्याच्यावरती कुठलाच हेअरकट बसणार नव्हता असं त्यांनी सांगितलं, त्यामुळे मला स्ट्रेट कटच करावा लागला. आणि फ्रंट साईडनी मी फक्त थोडासा लुक चेंज म्हणून काही लेयर्स कट केल्या, जेणेकरून मला पण बघायला काहीतरी वेगळं छान वाटेल आणि तुम्हालासुद्धा ऑफकोर्स. तर अशा प्रकारे मी स्ट्रेट कट केला आणि समोरून थोडे थोडे लेयर्स कट केलेत. त्याच्यानंतर बाहेर आले आणि यांचे रिॲक्शन बघा, ते माझी वाट बघत होते बाहेर.
त्या साईडने जास्त दिसतो फोटो इथं खाली.
विचारू का मग त्यांना?
हा, विचार. हा, सरळ बघ पुढे, सरळ.
यांनी माझे केस चेक केले, कसे कट केले, तर यांना थोडेसे खालीवर केस झाल्यासारखे वाटले, म्हणून मी जरा कन्फ्यूज झाले होते. त्यानंतर मग आम्ही भाजीपाला घेतला आणि यांचं असं म्हणणं होतं की थोडेसे केस खालीवर वाटत आहेत, तर मी म्हटलं मग त्यांना परत विचारू का जाऊन, पण ते काय होतं ना, स्ट्रेटच असतात, फक्त केसांचं वळण वाकडं तिकडं झालं तर ते मग इकडचे केस तिकडे, तिकडचे केस इकडं, म्हणून थोडे खालीवर वाटत असतील त्यांना. म्हटलं घरी गेल्यानंतर मी व्यवस्थित पाहील आणि मग त्यांच्या मॅडमशी जाऊन बोलेल. मग आम्ही थोडासा भाजीपाला घेतला, इथे बाजूलाच भाजीचं मार्केट आहे छोटंसं, तर तिथून भाजीपाला घेतला आणि आम्ही दोघे घरी आलो. घरी आल्यानंतर छानसा आम्ही गवती चहा टाकून चहा केला, आम्ही दोघांनीही मस्तपैकी चहा घेतला आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी यांच्यासाठी नाश्त्याला मला डोसे बनवायचे होते. यांना जास्त आवडतात डोसेच नाश्त्यामध्ये, सो मी सकाळीच डाळ वगैरे भिजत घातली होती आणि मग आता त्याची तयारी करते उद्याची यांच्या नाश्त्याची. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, जे आपण तांदूळ भिजत घालतो ते पाणी तुम्ही कधीच वेस्ट करायचं म्हणजे फेकून द्यायचं नाही आहे. याचाही आपण फेसला त्याचा वापर करू शकतो. ज्याची ड्राय स्किन वगैरे असते, ड्राय असो किंवा ऑइली असो, पण त्यांनी जर फेसवर स्प्रे केला, थोडा वेळ ठेवलं तर आपली स्किन जी आहे ती शायनी होते, जरा शाईन येते चेहऱ्याला. त्याच्यामुळे ते पाणी तुम्ही कधीच फेकू नका, ते 2 ते 3 दिवस तरी टिकतं, त्याच्यामुळे ते तांदळाचं पाणी कधी फेकून द्यायचं नाही.
त्याच्यानंतर मी हे सगळं व्यवस्थित पीठ फेटून घेतलं आहे आणि हो, एकाच रोटेशननी फिरवायचं आहे आपल्याला, फेटवायचं आहे ते. क्लॉकवाईज फिरवा, अँटी क्लॉकवाईज, पण एकाच साईडनी कुठल्या तरी, कारण जर एका साईडनी आपण हलवलं ते फिरवलं तर मग ते व्यवस्थित फुलतं पीठ. आज वरण भात बनवलं होतं. त्याच्यानंतर गावाकडून मी हरभऱ्याची भाजी आणली होती, जी गावी बघा नवीन नवीन हरभरा आल्यानंतर कवळे पानं काढतात, सुकवतात आणि त्याची भाजी मला आमच्या आईने शिकवली होती, ती बनवली. आणि मग 1 तारखेला कालची पेस्ट्री आणली होती, माझी खाण्यातच गेली नव्हती म्हणून मी आज ती खाल्ली आणि वरची मी क्रीम काढून टाकत असते, मला क्रीम अजिबात आवडत नाही. तर अशा प्रकारे माझा आजचा दिवस गेला. तर जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि घरच्यांची काळजी घ्या. Bye, take care.